नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गुढीपाडवा जवळच आलेला आहे आणि मराठी महिन्यानुसार गुढीपाडव्याला आपण नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. तर आज आपण इथे गुढीपाडवा विशेष हलवाईच्या दुकानामध्ये जी महागडी मिठाई मिळली जाते किंवा आपण घेतली जाते ती म्हणजेच कलाकंद आपण इथे घेतला. अगदी पांढरं शुभ्र आणि दुधापासून तो बनवला जातो. तर आज आपण असाच दाणेदार रवाळ कलाकंद हलवाई स्टाईल घरीच बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. कलाकंद बनवण्यासाठी मी इथे घरीच दूध इथे फाडून घेतलेले आहे. 2 लिटर दूध मी इथे फाडून त्याचं पनीर बनवून घेतलेले. पनीर इथे तुम्ही बघू शकता अगदी दाणेदार मोकळं सुटसुटीत बनवून घेतलेले. त्यानंतर ना मी इथे 50 ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा तर पूर्ण ऑप्शन आहे, नाही घेतला तरी चालतं. आणि अंदाजाप्रमाणे आपल्याला साखर इथे लागणार आहे. 1 लिटर मी इथे दूध घेतलेले आहे. शक्यतो कलाकंद बनवताना म्हशीच्या दुधाचा वापर करायचा, कारण म्हशीचं दूध हे घट्ट असतं आणि त्यामुळे आपला जो खवा बनतो किंवा कलाकंद बनतं ते सुद्धा चांगलं दाणेदार रवाळ आणि घट्टसर बनतं. तर इथे आपण कढईमध्ये दूध घालून घेतलेले आहे. शक्यतो दूध आटवताना कढई ही मोठी घ्यायची, म्हणजे काय होतं दूध पटकन आटलं जातं आणि इथे दूध आतनं मधनं आपल्याला सारखं हलवत राहायचं. त्यामुळे काय होतं दुधाची जी साई असते ती साई न बनता एक सॉफ्ट असा खवा बनला जातो. तर इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि थोडंसं दूध आटल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये थोडी थोडी करून आपल्याला यामध्ये साखर घालायची. त्यामुळे काय होतं दुधाला पाणी सुटत नाही. जर साखर तुम्ही बघितलं असेल कधी आपण साखर जर दुधामध्ये जास्त घातली ना तर पाण्यासारखं ते दूध दिसतं. त्यामुळे आपण तसं न करता थोडी थोडी करून आपल्याला इथे साखर घालायची, म्हणजे दूध आटतानाच त्यामध्ये साखरसुद्धा विरघळली जाते आणि त्याची गोडी जी असते ती वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे दूध पटकन आटलं जातं. इथे आपलं 1 लिटर दुधाचं साधारणतः आपण अर्धा लिटर दूध इथे आटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये जो आपण 50 ग्रॅम खवा घेतला होता तो खवा यामध्ये घालायचा आणि आपल्याला हा दुधामध्ये इथे मिक्स करायचा. इथे आपल्या दुधाला घट्टसरपणा आलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे इथे उकळून द्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी आपलं दूध इथे आटलं गेलेलं आहे. जेव्हा आपण अर्ध्यापेक्षा दूध आपलं कमी राहील, अर्ध्यापेक्षा जास्त दूध आपलं इथे आटलं जाईल, तेव्हा आपल्याला यामध्ये जे आपण फोडून घेतलेलं पनीर आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं. पनीर हाताने चांगलं असं मोकळं दाणेदार करून घालायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय मी हाताने एकदम फोडून घेतलेले आहे आणि एकदम बारीक असं रवळसर मी इथे पनीर करून घेतलेलं आहे. पनीर घातल्याच्या नंतर ना तुम्ही इथे बघू शकताय अगदीच जे दूध आहे आपलं आटून घेतलेलं आहे ते पूर्ण इथे घट्ट होत आलेले आहे. तर इथे मात्र आपल्याला सारखं हलवत राहायचं, कारण त्यामुळे काय होतं पनीर आणि खव्याचा एकजीव होतो. त्यानंतर ना अर्धा चमचा आपल्याला त्याच्यात विलायची पावडर यामध्ये घालून घ्यायची, त्यामुळे जो कलाकंद आहे तो खायलाही चांगला लागतो आणि एक स्वाद चांगला येतो. इथे दूध आपलं पूर्ण आटत आलेलं आहे. इथे आपल्याला कलाकंद जो आहे तो सारखा इथे हलवत राहायचा, त्यामुळे काय होतं पनीर जे आहे ना ते पूर्ण बारीक होतं आणि रवळसर असं त्याचं टेक्स्चर बनतं. तर तुम्ही इथे बघू शकताय शक्यतो गॅस इथे मीडियम ठेवायचा, कारण इथे कलाकंद लागला जातो. तर इथे आपण एकदम घट्टसर असा कलाकंद आपला बनवून तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये मी बटर पेपर घालून घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं बटर पेपरला आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे त्यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला व्यवस्थित पळीने हे एकसारखं करून घ्यायचं. थोडंसं जे भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे सेट होण्यासाठी ते खाली आपटायचं, म्हणजे काय होतं कलाकंदचा जो बेस आहे तो व्यवस्थित सेट होतो. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम आपण सॉफ्ट असं पसरून घेतलेलं आहे आणि थोडंसं भांडं आपटून घ्यायचं आणि त्यानंतर थंड करायला आपण साधारणतः 3 ते 4 तास हे असंच ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी रात्रभर ठेवलं तरी चालेल. इथे तुम्ही बघू शकता आपण अगदी 3 ते 4 तासामध्ये ते व्यवस्थित घट्ट झालेले, थंड झालेले आहे. त्यानंतर एका भांड्यात आपण काढून घेतलेले इथे बघू शकता बटर पेपर लावल्यामुळे ते सहज निघलं जातं. त्यानंतर ना तुम्हाला यावरती इथे मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. तुम्हाला काही सजावटीसाठी यावरती ड्रायफ्रूट, पिस्ता वगैरे काही लावायचं असेल तर तुम्ही इथे लावू शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे चांदीचं वर्क सगळीकडून लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण याचे छोटे छोटे पीसमध्ये याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यावरती तुम्ही पिस्ता लावू शकता, बदाम लावू शकता, काजू लावू शकता, मनुके लावू शकता. तुम्हाला जे यावरती डेकोरेशन करायचे, सजावट करायची ते तुम्ही इथे काही लावू शकता. एकदम घट्टसर असा आपला कलाकंद सेट झालेला आहे. त्यानंतर ना याचे तुम्ही मोठ्या पण वड्या काट करू शकता, छोट्या करू शकता किंवा त्रिकोणी करू शकता. जसं पाहिजे तशा तुम्ही ह्या वड्यासुद्धा इथे कट करू शकता. अगदी छान मस्त पांढरं शुभ्र दाणेदार असा आपला इथे कलाकंद बनवून तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मागणं पुढणं सगळीकडनं ते व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे अगदी हलवाई स्टाईल सोप्या पद्धतीने कलाकंद कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा इथे सांगा. तुम्ही इथे बघू शकता एकदम दाणेदार मोकळा सुटसुटीत असा आपला कलाकंद बनवून तयार झालेला आहे. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन.